हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? गुड न्यूज आहे विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी बी एम एस बी एच एम एससाठी वेट करत आहेत. कट ऑफ हा दहा तारखेनंतर रिड्यूस होणार आहे, म्हणजे कट ऑफ हा इलिजिबल क्रायटेरिया हा खाली येणार आहे दहा डिसेंबर नंतर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? B M S Private Stray Vacancy Round टूचा category wise cut off काय आलेला आहे आणि कोणत्या ऑल इंडिया रँकला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे आणि कोणत्या स्कोअरला कॉलेज भेटलेलं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते डिस्कस करणार आहोत. यानंतर बी पी टी एचची काउन्सिलिंग कधी सुरू होईल हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड टूचा रिझल्ट लागल्यानंतर कसा रिझल्ट लागलेला आहे, किती सीट्स उरल्या होत्या हे देखील आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. यानंतर मी तुम्हाला काही नोट्स सांगणार आहे, त्या नोट्स खूप इम्पॉर्टंट आहेत, हे देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं इलिजिबल क्रायटेरिया खाली आल्यानंतर एकशे तेरापर्यंतचे एकशे तेरापर्यंत म्हणजे एकशे तेरा ते त्याच्यावरचे विद्यार्थी बी एम एस किंवा बी एच एम एससाठी मॅनेजमेंट कोट्या किंवा I Q कोट्याने ॲडमिशन करू शकतात किंवा अदर स्टेटला करू शकतात. हे सर्व ओव्हरऑल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. इन शॉर्ट एकशे तेरा मार्काला तुम्हाला बी एम एस प्रायव्हेट भेटेल, हे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगेल. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S Private Stray Vacancy Round two category wise cut off आपण पाहणार आहोत. यामध्ये ऑल इंडिया रँक आणि कोणतं कॉलेज भेटलेलं आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट तुम्हाला मी थोडक्यात सांगणारच आहे. यानंतर B M S B H M S selection list आली ती त्याच्यामध्ये सीट्स वगैरे हे सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. यानंतर पुढचा राऊंड काय होईल ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर इलिजिबल क्रायटेरिया खाली आल्यानंतर एकशे तेरा किंवा एकशे तेराच्या वरचे विद्यार्थी काय करावे त्या विद्यार्थ्यांनी हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ओके, आता वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज पहिला टॉपिक पहा, B M S B H M S Stray Vacancy Round two selection list आली. ओके, यामध्ये रिमेनिंग सीट्स किती राहिल्या होत्या ओव्हरऑल सर्व आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, B M S B H M S Stray Vacancy Round two ची लिस्ट ओनली कॉलेज अलॉटेड विद्यार्थ्यांची होती बरं का. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अशाच विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नाव आलेलं आहे. असे टोटली बी एम एस आणि बी एच एम एसचे I क्यूचे विद्यार्थी मिळून एक साधारणतः तीनशे दहा विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी अलॉट झालेली आहे. इन शॉर्ट तीनशे दहा विद्यार्थ्यांना B M S B H M एसचं कॉलेज अलॉट झालेलं आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू मध्ये. ओके, यानंतर पुढचं आहे note, this list not added. आता या लिस्टमध्ये रिटेन्शन फॉर्म भरलेले विद्यार्थी अवेलेबल नाही आहेत किंवा सिलेक्ट चॉईस not available असले विद्यार्थी पण या ठिकाणी नाही आहेत. फक्त ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अशाच विद्यार्थ्यांची ही लिस्ट लागलेली आहे. ओके, यानंतर पुढचं पहा guys, B M S Private Stray Vacancy Round two च्या सीट्स किती होत्या, स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू साठी किती जागा शिल्लक राहिल्या होत्या सो गाईज, दोनशे तीन जागा राहिल्या होत्या बरं का. या ठिकाणी तीनशे दहा टोटली आहेत, पण त्यापैकी त्यापैकी बी एम एसच्या किती आहेत? दोनशे तीन आहेत. पण या ठिकाणी B M S government, private आणि I Q कोट्याच्या सीट्स आहेत बरं का. टोटली दोनशे तीन बी एम एस साठी सीट्स राहिल्या होत्या. मी तुम्हाला लास्ट स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एवढ्या एवढ्या सीट्स राहू शकतात एक्सपेक्टेड, त्यापेक्षा देखील जास्त राहिलेले आहेत. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचा भाग आहे B H M S private stray vacancy round two च्या सीट्स किती होत्या? टोटली एकशे सात जागा राहिल्या होत्या, कमी जागा होत्या, एकशे सात जागा राहिल्या होत्या. ओके, यामध्ये बी एच एम एस चे गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि ऑल इंडिया कोटा म्हणजे आय क्यूच्या देखील जागा आहेत. टोटली किती? एकशे सात. आलं लक्षात? समजलं किती सीट्स राहिलेल्या आता? सो गाईज, यानंतर एक नोट आहे पहा, B M S B H M S seats cancel होणार. आता या राऊंडला देखील सीट कॅन्सल होणार आहेत बरं का. मी लास्ट व्हिडिओ पण सांगितलं होतं एवढ्या एवढ्या सीट्स कॅन्सल होणार होत्या आणि त्या झालेल्या आहेत. आणि या व्हिडिओ वेळेस पण सत्तावीस ते तीस तेहतीस विद्यार्थी कॅन्सल करू शकतात गाईज ऍडमिशन, सत्तावीस ते तेहतीस विद्यार्थी. रिझन काय आहे तुम्ही माझ्या कमेंट बघा, कमेंटमध्ये तुम्हाला सर्व दिसेल की किती विद्यार्थी कॉलेज सोडत आहेत. ओके, किती? सत्तावीस ते तेहतीस विद्यार्थी बी एम एस ची सीट सोडणार, आय क्यूच्या असतील नाही तर प्लेन असतील. ओके, कारण की रिपीटला जाणार आहेत त्यांनी, कारण की आता मॅनेजमेंट कोट्यालाही कॅटेगरीचा बेनिफिट आहे. तो डिटेल वाईज व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल आल्यानंतर. Okay, so guys, B H M S साठी सतरा ते एकवीस सीट्स आहेत. किती? सतरा ते एकवीस सीट्स राहू शकतात, कॅन्सल होऊ शकतात. लक्षात समजलं तुम्हाला? आता यानंतर मेन टॉपिक काय आहे आपला, B M S private stray vacancy round two चा category wise, all India rank wise, score wise आणि कॉलेज कोणतं भेटलं तो कट ऑफ पाहणार आहोत आपण दोन हजार पंचवीसचा. यामध्ये मी तुम्हाला स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनचा कोणत्या स्कोअरला विद्यार्थी लागला होता हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो गाईज, या, या ठिकाणी पहा ऑल इंडिया रँक आहे, या ठिकाणी स्कोर आहे, या ठिकाणी स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनचा कट ऑफ आहे आणि ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू ला इकडच्या साईडला कॉलेजेस आहेत. ओके, सो गाईज, ओपनसाठी पाच लाख चारशे दहा या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. ऑल इंडिया रँक खूप महत्वाचे आहे बरं का गाईज, ऑल इंडिया रँक खूप महत्वाचे आहे. यामध्ये एक एक विद्यार्थी इम्पॉर्टंट आहे, एका एका विद्यार्थ्याचं बी एम एस याच्यामध्ये हुकलेलं आहे, लागलेलं आहे. ओके, सो गाईज, पाच लाख चारशे दहा या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याला दोनशे एक्क्याऐंशी मार्क आहेत. ओके, दोनशे एक्क्याऐंशी मार्क होते. तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला दोनशे चौऱ्याऐंशी कट ऑफ गेला होता, तर या ठिकाणी तीन मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. ओके, तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू ला या विद्यार्थ्याला एकतीस सत्याहत्तर कॉलेजचा कोड आहे, शिवशंभू आयुर्वेदिक कॉलेज जे की सोलापूरचं हे कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर पुढचं आहे एस सी कॅटेगरी, पाच लाख दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. दोनशे ऐंशी त्या विद्यार्थ्याला मार्क आहेत.
तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन ला या स्कोरला दोनशे एक्क्याऐंशी होता, तर एक मार्काने कट ऑफ खाली आलेला आहे एस सी साठी. ओके, तर या विद्यार्थ्याला तेहतीस सत्त्याण्णव कॉलेजचा कोड आहे. पी टी अण्णासाहेब मोरे आयुर्वेदिक कॉलेज जे की माजलगावचं आहे, हे बीडचं कॉलेज आहे, ह्या विद्यार्थ्याला भेटलेलं आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी आहे सहा लाख साठ हजार सहाशे एकसष्ट या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेला आहे. या ठिकाणी दोनशे चौतीस या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेला आहे. तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन ला दोनशे छत्तीस हा स्कोर होता, तर या ठिकाणी दोन मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. तर या विद्यार्थ्याला बत्तीस नव्वद कॉलेजचा कोड आहे. राजर्षी शाहू महाराज आयुर्वेदिक कॉलेज जे की बुलढाण्याचं आहे, हे कॉलेज त्या विद्यार्थ्याला अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर विजय कॅटेगरी पाच लाख पंच्याण्णव या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. दोनशे एक्क्याऐंशी या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. दोनशे एक्क्याऐंशीच कट ऑफ होता. या ठिकाणी ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडलेला आहे बरं का, ऑल इंडिया रँकमध्ये तुम्ही चेक करा. ओके, तर या विद्यार्थ्याला एकतीस पंच्याऐंशी आयडियल आयुर्वेदिक कॉलेज जे की पालघरचं आहे, हे मुंबईचं कॉलेज आहे, हे कॉलेज त्या विद्यार्थ्याला अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर पुढचा आहे एन टी वन चार लाख नव्याण्णव हजार सहाशे अठ्ठावन्न या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेला आहे. दोनशे एक्क्याऐंशी त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता, तर या ठिकाणी स्कोर हा वाढलेला आहे बरं का. या ठिकाणी दोनशे एकोणऐंशीला विद्यार्थी मुलीला कॉलेज सीट भेटली होती, पण या ठिकाणी मुलाला सीट भेटलेली आहे दोनशे एक्क्याऐंशीला. ओके, आणि त्या मुलाला कॉलेज भेटलेलं आहे एकतीस पंच्याहत्तर ग्रीन फिंगर्स आयुर्वेदिक कॉलेज जे की सोलापूरचं आहे. आलं लक्षात. यानंतर एन टी टू पहा चार लाख शहाण्णव हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे. दोनशे ब्याऐंशी या राऊंडला विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे आणि गेल्या राऊंडला दोनशे चौऱ्याऐंशीला भेटलं होतं स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला, तर या ठिकाणी दोन मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. ओके, एकतीस चौदा कॉलेजचा कोड आहे. वाय एम कोडोलीचं कॉलेज आहे, कोल्हापूरचं बी एम एसचं कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाच लाख चौदा हजार सहाशे तेरा या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे. बी एम एस प्रायव्हेटचं दोनशे शहात्तर त्या विद्यार्थ्याला मार्क आहेत. तर या ठिकाणी दोनशे त्र्याऐंशी मार्काला गेल्या राऊंडला विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं होतं. या ठिकाणी कट ऑफ जास्त प्रमाणात खाली आलेला आहे. ओके, सो गाईज या विद्यार्थ्याला एकतीस नव्वद कॉलेजचा कोड आहे. पीजी मेडिकल कॉलेज जे की आयुर्वेदाचं आपलं नंदुरबारचं कॉलेज आहे, हे कॉलेज त्या विद्यार्थ्याला अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर पुढचं आहे ओबीसी पाच लाख चारशे एकोणचाळीस या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. दोनशे एक्क्याऐंशी या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. गेल्या राऊंडला स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला दोनशे ऐंशीला भेटलं होतं, तर एक एक मार्काने या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. आता कट ऑफमध्ये थोडासा डिफरन्स आहे पण भेटलेला, आपण काय करू शकत नाही. ओके, सो गाईज या विद्यार्थ्याला तेहतीस पंच्याण्णव कॉलेजचा कोड आहे. श्री गोरक्ष आयुर्वेदिक कॉलेज जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे, ते पण बकवास कॉलेज आहे. तर सर्वात बकवास कॉलेज आहे श्री गोरक्ष आयुर्वेदिक कॉलेज जे की छत्रपती संभाजीनगर मधलं आहे. आता सांगतो तुम्हाला, आवडत असेल तर घ्या, पण त्या ठिकाणी जास्त फॅसिलिटी आणखीन अवेलेबल नाही आहेत. ओके, तर त्या ठिकाणी तुम्हाला वीस पंचवीस लाख घालायचे असतील तर ऐकून घेऊन टाका, आम्हाला काय करू शकत नाही. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज एस सी बी सी पाच लाख चार हजार आठशे एकावन्न या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. दोनशे एकोणऐंशी, आत्ता दोनशे एकोणऐंशीला कॉलेज भेटलेलं आहे बरं का. स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला साधारणतः दोनशे चौऱ्याऐंशी मार्काला भेटलं होतं. या ठिकाणी पाच मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. ओके, एकतीस नव्वद कॉलेजचा कोड आहे. पी जी मेडिकल कॉलेज, जे की आयुर्वेदाचं आपलं नंदुरबारचं कॉलेज आहे. लक्षात, आपण काय डिस्कस केलेलं आहे? B M S Private Stray Vacancy Round टूचा category wise cut off पाहिलेला आहे, ऑल इंडिया रँक काय होती ते पाहिलेलं आहे, स्कोर काय होता तो पाहिलेला आहे गेल्या राऊंडचा, म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला कोणत्या स्कोरला विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेला आहे हे पाहिलेलं आहे आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड टूला त्याच ऑल इंडिया रँक आणि त्या स्कोरला कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. ओके, आता काही नोट्स आहेत त्या शेवटच्या मी क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा, इलिजिबल क्रायटेरिया दहा डिसेंबर नंतर खाली येणार, म्हणजे दहा डिसेंबरला आपण येऊ शकतो, त्यानंतर पण येऊ शकतो. सो ज्या विद्यार्थ्यांना एकशे तेरा मार्क आहेत असे विद्यार्थी किंवा एकशे तेरा किंवा एकशे तेरा पेक्षा जे विद्यार्थी प्लसमध्ये असतील अशा विद्यार्थ्यांना रेडी राहायचं आहे महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगसाठी आणि अदर स्टेटच्या काउन्सिलिंगसाठी. शेवटचा टप्पा आहे एम पी म्हणजेच भोपाळमध्ये साधारणतः बाराशे जागा अजूनही रिकाम्या आहेत बरं का बी एम एस साठी, तर तुम्ही एकशे तेरा तेराला देखील त्या ठिकाणी लागू शकतात. मी डिटेल्स वाईज व्हिडिओ तुम्हाला लवकरच शेअर करेल. ओके, सो गाईज यानंतर पहा, if new college add, आता दोन कॉलेज येणार आहेत, बुलढाण्याचे कॉलेज आहे, छत्रपती संभाजीनगरचे कॉलेज आहे. जर ते कॉलेज आले तर शंभर टक्के स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन कंडक्ट होईल बरं का, तीन कंडक्ट होईल, कारण की अदरवाईज स्पॉट राऊंड होणार. जर ते कॉलेज आले तर तिसरा राऊंड होईल आणि नाही आले तर स्पॉट राऊंड होईल, ज्या रिमेनिंग मी सीट्स तुम्हाला सांगितल्या त्याच्यामध्ये. ओके, जर ते नवीन कॉलेज, कारण की सर्व जागा स्पॉट राऊंडला भरल्या जात नसतात, आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढची note, if conduct stray vacancy round three. आता समजा तिसरा राऊंड कंडक्ट झाला. ओके, आता काही विद्यार्थ्यांना प्रश्न आहे, सर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला आम्हाला कॉलेज भेटलेलं आहे पण ते नको आहे आम्हाला, बुलढाण्याचं काही नाही तर हे नवीन कॉलेज पाहिजे आहे. तर असे विद्यार्थी कोणते, stray vacancy round one, stray vacancy round two चे विद्यार्थी, जरी तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरला असेल तर तुम्ही या ठिकाणी इलिजिबल राहू शकतात. कन्फर्मेशन नाहीये पण तुम्ही चॉईस फिलिंग करू शकतात. सीईटी सेलचं काय सांगता येत नाही, तुम्हाला परमिशन देखील देऊ शकतात, कारण की कंप्लेंट भरपूर जणांच्या गेलेल्या आहेत. त्यामुळे stray vacancy round one, stray vacancy round टूच्या विद्यार्थ्यांना जर स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन कंडक्ट झाला आणि आणखीन काही कॉलेज ॲड झाले तर ते चॉईस फिलिंग करू शकतात. इन केस तुम्ही रिटेन्शन फॉर्म जरी भरला असेल, तुमचं ॲडमिशन जरी तुमचं कन्फर्म केलं असेल, कारण की चौथ्या राऊंडला तसंच झालं होतं, तर स्ट्रे वॅकन्सी राऊंडला तीन जर कंडक्ट झाला तर तसंच होऊ शकतं. ओके, आलं लक्षात, समजलं. यानंतर पुढचं आहे बीपीटीएचची काउन्सिलिंग साधारणतः दहा डिसेंबर नंतर सुरू होईल शंभर टक्के. बीपीटीएचच्या खूप जागा शिल्लक राहिल्या आहेत, खूप जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, तर बीपीटीएचची काउन्सिलिंग दहा डिसेंबर नंतर सुरू होईल आणि आपली महाराष्ट्राची ओव्हरऑल काउन्सिलिंग एक साधारणतः डिसेंबर एंडिंगला नाहीतर जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये क्लिअरली संपून जाईल. काउन्सिलिंग कधी संपते, जर स्टार्टिंग रँक असेल किंवा क्लोजिंग रँक सीईटी सेलवरती अपलोड झाला सर्व कोर्सेसचा, त्यावेळेसच आपली काउन्सिलिंग संपते. पहा ना, एमसीसीचा देखील राऊंड सुरू झालेलाच आहे ना, लक्षात समजलं. सो काय लास्ट पहा, एकशे तेरा ते एकशे तेरा प्लसच्या विद्यार्थ्यांना तयार राहायचे आहे मॅनेजमेंटच्या ॲडमिशनसाठी महाराष्ट्रामध्ये किंवा अदर स्टेटमध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरीज वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. इन केस जर कॉल उचलण्यात येत नसेल, सो गाईज मी मॅनेजमेंटच्या ॲडमिशनला बाहेर आहे, त्यामुळे मी तुमचे कॉल उचलू शकत नाही, तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती ॲडमि मेसेज करू शकतात. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, कमेंटचं तर तुम्हाला मी आन्सर देतच आहे जागेवरती, तर काय कमेंटमध्ये देखील विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये देखील शेअर करेल. ओके, आणि सर्व विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना आ-, आ-, आपल्या काउन्सिलिंगमुळे साधारणतः नव्वद टक्के विद्यार्थी शेवटच्या टप्प्यामध्ये Stray Vacancy Round one टूमध्ये लागलेले आहेत, तर सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन, congratulations, happy journey for education. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.